जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं टिकत नसतं, तर छोट्या छोट्या भावना समजून घेतल्या तर नातं घट्ट होतं. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्याचे घातलेले दागिने पाहायचे असतील तर शंभर रुपयांचा आरसाच लागतो. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करा. एकमेकांना धीर देणं सुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी अशी कोणतीच लस नाही. नातं इतकं सुंदर असावं की तिथे सुख दुःख हे सुद्धा हक्कानं व्यक्त करता आलं पाहिजे. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.